जागृत महाराष्ट्रातर्फे खुल्या गटासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं बाबासाहेबांचे विचार युवा पिढीत रुजवण्यासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. बाबासाहेबांचं शिक्षण, कायदा, अर्थ, भारताच्या जडणघडणीतलं योगदान यासारख्या विषयाला धरून कमीत कमी 3 तर जास्तीत जास्त 5 मिनिटाचा हॉरिझॉन्टल मोडमध्ये व्हिडिओ आपलं नाव, शहर आणि वयाचा उल्लेख करून खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावरती पाठवा. उत्कृष्ट भाषणांना मिळतील आकर्षक बक्षिसे व सन्मान चिन्ह. एकीकडे औरंगजेबच्या कबरीवरून वाद सुरू आहे, तर दुसरीकडे राज्यात अर्थसंकल्प अधिवेशन सुरू असतानाच कबरीचा मुद्दा देखील ट्रेंडिंग होत आहे. त्यातच सरकार आणि विरोधक जनतेची दिशाभूल करत जो राज्यात नवीन कायदा आणू पाहत आहे तो खरंच धक्कादायक आहे. यामुळे लोकशाहीच्या 3 महत्त्वाच्या स्तंभांवर परिणाम होणार आहे. नेमकं काय आहे हा कायदा? चला तर मग पाहूयात आजचा आपला स्पेशल रिपोर्ट. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम हा कायदा लवकरच राज्यात लागू होणार असल्याची चर्चा आहे. या कायद्याचा उद्देश जनतेच्या सुरक्षेसाठी आहे असं सांगितलं जात आहे, पण काही महत्त्वाच्या तरतुदी लोकशाहीच्या मूलभूत मूल्यांना धोका पोहोचवणाऱ्या ठरू शकतात. या कायद्यामुळे लोकशाहीच्या 3 महत्त्वाच्या स्तंभांवर परिणाम होईल. पहिला स्तंभ म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य धोक्यात येईल, दुसरा म्हणजे न्यायपालिकेच्या स्वायत्ततेला हादरा बसेल आणि तिसरा म्हणजे सरकारी विरोधकांना दडपण्याचा धोका निर्माण होईल. या कायद्याच्या धोकादायक तरतुदी नेमक्या काय आहेत, चला पाहूया. सार्वजनिक सुव्यवस्था बिघडवणं, शासनाच्या दलांना आव्हान देणं, सरकारच्या धोरणांवर टीका करणं आणि शांततामय आंदोलनांना पाठिंबा देणं. आणि इतकंच नाही तर जर कोणी अशा संघटनेला देणगी दिली किंवा त्यांच्या सभांना हजर जरी राहिलं तरी त्यांना 3 वर्षाचा कारावास आणि 3 लाखांचा दंड होऊ शकतो. हा कायदा जर राज्यात लागू झाला तर पहिला मुद्दा शांततापूर्ण निषेध देखील गुन्हा ठरू शकतो. सरकारला कोणत्याही व्यक्तीवर संशय आल्यास अटक करण्याचा अधिकार असेल. तिसरा मुद्दा म्हणजे न्यायपालिकेच्या कार्यात सरकार हस्तक्षेप करू शकतो. या विधेयकावर हरकती व सूचना देण्याची अंतिम तारीख आहे 1 एप्रिल 2025. याचा थेट परिणाम महाराष्ट्रातील लोकशाहीवर होईल. हा कायदा लागू झाला तर लोकशाही संपुष्टात येईल का? हा हुकुमशाहीचा पहिला टप्पा असेल का? सत्ताधारी आणि विरोधक ह्या दोघांचाही हा स्मार्ट गेम तर नाही ना? मंडळी, लोकशाही टिकवायची असेल तर आपण सजग राहायला हवं. त्यामुळे आजच्या आपल्या स्पेशल रिपोर्टबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे जागृत महाराष्ट्राच्या टीमला नक्की कळवा. तुर्तास वेळ झालेली आहे इथे थांबण्याची. पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.